भाजपने देश सांभाळावे, आम्ही महाराष्ट्र सांभाळू, उद्धव ठाकरेंचा खळबळजनक गौप्यस्फोट. मी आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदासाठी तयार करेन आणि स्वतः दिल्लीच्या राजकारणात जाईन, असा शब्द देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. मात्र नंतर भाजपवाल्यांनी मलाच माझ्या लोकांसमोर खोटं पाडले, असा गौप्यस्फोट ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. शिवसेना भाजपमध्ये उत्तम चाललेले होते. भाजपने देश सांभाळावे, आम्ही महाराष्ट्र सांभाळू अशी सरळ विभागणी होती. मात्र बाळासाहेबांच्या निधनानंतर खास करून अमित शहा भाजपचे अध्यक्ष झाल्यानंतर भाजप बदलला. त्यांना वाटले आता आपण शिवसेनेला नामोहरम करू, पण मी ते होऊ दिले नाही. वापरा आणि फेकून द्या ही त्यांची नीती आहे. 2019मध्ये त्यांनी नेमकं हेच केले, असा आरोप उद्धव यांनी केला. शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवण्याचा शब्द मी बाळासाहेबांना दिला होता. अमित शहा यांच्या भेटीत मी तसे सांगितले आणि त्यानंतरच अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला होता. फडणवीस तर तेव्हा दिल्लीच्या राजकारणात जाण्यासाठी तयार झाले होते. त्यांनी मला तसे सांगितले होते, असेही उद्धव म्हणाले.